ते देशाच्या पार्लमेंटमध्ये आमचे सहकारी संसदरत्न अमोल कोल्हे, दुसरे सातारचे खासदार CR Patil, माजी आमदार विलासराव लांडे, हा सर्व कार्यक्रमाचा सोहळा आयोजित केला भागवत वारकरी संमेलनाचा, त्याचे अध्यक्ष हरिभक्त परायण दिनकर शास्त्री भोकेले, या कामामध्ये ज्यांनी कष्ट केले, पुढाकार घेतला ते विकासजी लवांडे, हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज जोसर, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गेले 2-3 तास आपण या ठिकाणी बसलोय आणि एक आगळं वेगळं अशा प्रकारचं संमेलन या ठिकाणी आयोजित केलं. त्याचा एक प्रकारचा मानसिक समाधान तुम्हाला मला प्रत्येकाला या ठिकाणी मिळालं. भागवत वारकरी संमेलन ही संकल्पना तुम्ही समतेचा, माणुसकीचा संदेश घराघरामध्ये पोचवण्याच्यासाठी उपयुक्त आहे आणि त्यासाठी हा पुढाकार या ठिकाणी घेतला गेला. मला त्याचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की आज समाजामध्ये जी एक अस्वस्थता आहे, चुकीच्या प्रवृत्ती प्रोत्साहित करण्याची भूमिका काही घटक घेतात आणि त्यामुळे सामान्य माणूस जो अस्वस्थ आहे त्याची अस्वस्थता काढून टाकण्याच्यासाठी, त्याला मानसिक समाधान देण्याच्यासाठी, त्याचं मन शक्तिवान करण्याच्यासाठी जे काही पर्याय आज समाजाच्या समोर आहेत त्याच्यामध्ये भागवत वारकरी संप्रदायाचा विषय आणि विचार हा आपण दुर्लक्षित करू शकत नाही. आणि ते सूत्र घेऊन या ठिकाणी आपण गेले काही तास बसलो आणि हे सूत्र घेऊन उभं आयुष्य समाजाचं मन तयार करण्याची कामगिरी करणारे जे कोणी असतील, कीर्तनकार असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचं जे योगदान आहे त्या योगदानाचा सन्मान आज या ठिकाणी करण्याच्या संबंधीचा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. तुम्हा सगळ्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. त्याला धरून आपण काही पुस्तकं प्रकाशित केली. दिनकर शास्त्रींनी वारकरी वैष्णव संप्रदाय नावाचं पुस्तक लिखित केलं. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्याचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. दुसरं पुस्तक स्त्री वर्गाचा इतिहास या संबंधीचा शोधकालीन हा इतिहास लिखित स्वरूपामध्ये मांडण्याचं काम प्रियंका रंजन रामराव चौधरी यांनी मांडलं आणि स्त्रींनी सुद्धा कर्तृत्व विविध क्षेत्रामध्ये दाखवलं. या संबंधीचं लिखाण त्यांनी या ग्रंथाच्या माध्यमातून करून स्त्रीच्याकडे बघण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन समाजाचा हा प्रागतिक कसा राहील या प्रकारची भूमिका त्यांनी या ठिकाणी ग्रंथाच्या माध्यमातून घेतली. त्या ग्रंथाचं सुद्धा प्रकाशन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आज सर्व देशामध्ये वेगवेगळे घटक वेगवेगळ्या पद्धतीने आपली पावलं टाकतात, पण दुसऱ्या बाजूनं अन्याय, अत्याचार हे चित्र एका बाजूला आणि धर्म आणि तत्सम विचाराच्या माध्यमातून कर्मकांड आणि या गोष्टीचा पुरस्कार ही भूमिका दुसऱ्या बाजूने आपल्याला बघायला मिळते. माझ्या मते कुठलाही धर्म चुकीच्या प्रवृत्तीचं पुरस्कार कधी करत नाही, चुकीचे संस्कार कधी समाज मानवावर करत नाही. योग्य विचार देण्याच्या संबंधीची खबरदारी ते घेतो. या ठिकाणी याआधी अनेकांचे विचार आपण ऐकले, त्याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की हा देश अनेक जाती धर्माचा भाषेचा असला तरी त्याचा मूळ विचार जो आहे तो विचार हिंदूंचा असो किंवा मुस्लिमांचा असो, अन्य घटकांचा असो, त्याच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य निर्माण करण्याची भूमिका ही प्रकर्षानं मानली जाते आणि त्याचाच पुरस्कार करणं ते रुजवणं, ते शक्तिशाली करणं आज खऱ्या अर्थाने त्याची आवश्यकता आहे. आणि ती आवश्यकता भागवत वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपण समाजामध्ये रुजवू शकतो याच्याबद्दलची मला खात्री आहे. आज अनेक वर्षाच्या पासून आपण बघतो, माऊलीचं दर्शन घेतलं किंवा देवीला जाऊन तुकारामांचं दर्शन घेतल्याच्या नंतर पुन्हा तानाचा विचार न करता वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या अनेक लोक पंढरीची वारी त्या ठिकाणी करत असतात, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि त्याच्यातून एक प्रकारचं समाधान त्यांना प्राप्त होत असतं. पण हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूनं या विचारातून देश आणि समाजाचं समाज जीवन वरच्या पातळीवर जाईल कसं या प्रकारची सुद्धा खबरदारी आपण करत करत घेत असतो. मी अनेक ठिकाणी उदाहरण सांगितलं, मला आठवतं आहे की पुणे जिल्ह्याच्या आणि सोलापूरच्या सीमेवर एक धरण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि त्या धरणाचं नाव उजनी. त्या उजनी धरणाचं ज्या बांधकाम पुरं झालं, त्या बांधकाम पुरं झाल्याच्या नंतर त्याचं उद्घाटनाचा सोहळा होता आणि त्याच्या उद्घाटनाच्या सोहळ्याला महाराष्ट्राचे देशाचे ज्येष्ठ नेते कैलासवासी यशवंतराव चव्हाण हे उपस्थित होते. मी एक साधा आमदार म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि ते धरणाचं उद्घाटन झालं आणि आपल्या भाषणामध्ये चव्हाण साहेबांनी सांगितलं, पांडुरंगा, तुझी चंद्रभागा आज आम्ही इथं अडवली. अनेक वर्षांनी पंढरीला तुझ्या दर्शनासाठी येतो, स्नान करतो, तुझं दर्शन घेतो आणि त्यासाठी आम्ही उन्हातान्हाचा दगडा धोंड्याचा विचार न करता श्रद्धेने या ठिकाणी येत असतो. तुझ्या दर्शनानं आम्हाला एक प्रकारचं समाधान हे मिळत असतं. आज ज्या चंद्रभागेमध्ये आम्ही स्नान करतो ती चंद्रभागा आम्ही आज उजनीला अडवली आणि ती अडवली खरी, पण त्याचं जे काही लाभ आहे हा आम्हा सगळ्यांना बघायला मिळणार आहे. आणि तो कसा, तर सोलापूर जिल्हा हा दुष्काळाचा जिल्हा, ही चंद्रभागा आम्ही इथं अडवली, ती आम्ही इथं अडवली असली तरीसुद्धा त्या सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी शेतकऱ्याच्या शिवारामध्ये ती आम्ही पोचवली. आणि ती पोचवल्याच्या नंतर इथं जे शालूचं पीक घेतलं जाईल, ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि त्याच्या कणसामध्ये जो सोन्यासारखा मोत्यासारखा दाणा भरेल त्या दाण्यामध्ये आम्हाला तुझं पांडुरंगा दर्शन या ठिकाणी बघायला मिळेल. आणि त्यासाठी त्याचं मानसिक समाधान हे आम्हाला मिळेल की कष्टाच्यामुळं आणि या चंद्रभागेच्या पाण्याचा परिणाम तो आमच्या काळ्या आईशी इमानदारांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिसेल, त्या माध्यमातून दिसेल. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या एक प्रकारे समाजाला पुढे नेण्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत आणि तेच काम या भागवत वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून केलं जातं. आज सर्व देशामध्ये एका बाजूने सनातन धर्म आणि दुसऱ्या बाजूने भागवत धर्म या संबंधीची चर्चा हल्ली मोठ्या प्रमाणात होत असते. आम्ही एकच गोष्ट सांगतो की आम्ही याकडे बघत असताना सामान्य माणसाच्या हिताच्यासाठी जपणूक करणारी जी विचारधारा आहे, समाजाला शक्तिशाली करणारी जी विचारधारा आहे आणि देशाला दुनियाची कष्टकऱ्यांची आणि न्याय देणाऱ्यांची महासत्ता त्या भारताला बनवणारी जी विचारधारा आहे ती विचारधारा आम्हा सगळ्यांच्या दृष्टीने अंतिम विचारधारा आहे. आणि ही विचारधारा वारकरी संप्रदाय या माध्यमातून युगे युगे मांडली जाते आणि त्यामुळेच हा देश आणि ह्या देशाचा समाज हा आजच्या काळात सुद्धा अनेक संकट आली, आक्रमण आली, पण त्यावर मात करून मजबूतीने उभा राहिला. आणि म्हणून तोच विचार जतन करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि तेच काम आज या ठिकाणी संमेलनाच्या माध्यमातून विचार देऊन आज करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. संमेलनामध्ये पहिला भाग आता होतोय आणि त्यानंतर आणखीही काही भाग आहेत. माझी खात्री आहे की या सगळ्यामध्ये जी एक विचारधारा या ठिकाणी मांडली जाईल ती समाजाला उपयुक्त असेल आणि समाजाला आणि नव्या पिढीला प्रोत्साहित करणार असेल. हे मोठं काम तुम्ही लोकांनी हात आरंभलं, या कामाला आम्हा सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छा अंतःकरणापासून आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि